ajit pawar यांनी sanjay raut यांच्यावरती चांगलीच टीका केली आहे. वाचाळवीरांना चांगलं काहीही दिसत नाही असं ajit pawar यांनी म्हटलंय. आम्ही जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सरकारमध्ये सामील झालो असंही ajit pawar यांनी सांगितलंय.
आम्ही निर्णय जो घेतला हे लोकांचे प्रश्न सुटण्याच्या करता घेतला. आम्ही आज सरकारमध्ये नसतो तर मी तुम्हाला छातीठोकपणे सांगतो, हे जे काही पाडळसेचं काम आज गतीनं होऊ पाहत आहे त्याला थोडा का होईना विलंब लागला असता. शेवटी राजकारण कशाच करता करायचं असतं? शेवटी मिळालेली सत्ता ही सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याच्या करता करायची असते आणि त्याच्यामुळं आम्ही एक वेगळ्या दिशेने महाराष्ट्र कसा पुढे जाईल. वाचाळवीर खूप आहेत, रोज सकाळी काहीतरी बरळत असतात, काहीतरी टीव्हीला सांगत असतात, कधी त्यांना चांगलं दिसत नाही. त्यांनी चष्मेच असे वाट घातलेले की त्यांना चांगलं जे काम चाललेलं आहे ते दृष्टीपथातच पाहायला मिळत नाही आणि म्हणून अशांचा विचार करू नका.